नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य दिलासादायक बातमीकडे वळूया. आजची महत्त्वाची आनंदाची आणि दिलासादायक बातमी ही आहे. आजची मोठी खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांची महागाई भत्त्यांची मागणी मान्य व D A and D R थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने लागू, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची आणखी एक मागणी मान्य होणार, मंत्रिमंडळ बैठकीत अंतिम निर्णय होणार. मुख्यमंत्र्यांकडे अधिकारी महासंघाची मागणी निवेदन सादर करण्यात आले आहे. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने महागाई भत्ता व थकबाकी लागू करण्यात आली आहे. आणि नवीन अपडेट जाणून घेऊया. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. संघटनेने केंद्र सरकारप्रमाणे महागाई भत्ता देण्याचे निवेदन याबाबत लवकरच निर्णय होणार आहे. तर जुलैचा महागाई भत्ता व फरक केव्हा मिळणार हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायलाही विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजची माहिती. ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना हवाई महागाई भत्त्यात वाढ. अधिकारी महासंघाची सरकारकडे मागणी निवेदन सादर. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचारी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के महागाई भत्त्यात वाढ थकबाकीसह देण्याचा निर्णय विनाविलंब घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केली आहे. कारण केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के झाला आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या अखिल भारतीय सेवेतील काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांनाही देखील महागाई भत्त्याची वाढ पूर्वलक्षी प्रभावाने लागू झाली आहे व महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत विना विलंब निर्णय घ्यावा अशी कर्मचारी महासंघाची मागणी असून कर्मचारी महासंघाने मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच माननीय एकनाथ शिंदे यांना ही मागणी निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनाच्या संदर्भात येत्या मंत्रिमंडळात निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी ही मागणी मान्य व्हावी असेही निवेदनात म्हटल्यामुळे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे ही मागणी मान्य करणे सरकारला भाग आहे, कारण केंद्र सरकारने मागणी मान्य केली. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.